नमस्कार. मोठ्या बाईंनी खूपच छान अशी चाल खेळलेली असते. इंदू अपशकुनी आहे, ती आल्यानंतर या घरात नको ते वादळ येत आहेत आणि म्हणूनच तिने गुरुजींना सुद्धा बोलावलेलं असतं. पण मोठ्या बाईंचा प्लॅन मात्र व्यंकू महाराजांनी चांगलाच हाणून पाडलेला असतो. त्याच वेळेला मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बोलतात, हे बघा भाऊजी, मी काही बोलत नाही. तुम्ही असा विचार का करताय भाऊजी? जरा विचार करा. काल आपल्या जी घराला आग लागली ती का लागली? इतके वर्ष तर असं काही झालंच नाही आणि अचानक घराला आग लागली. अहो, कुणाच्या अपशकुनामुळे? हिच्याच ना, ही अपशकुनीच आहे. ही या घरात आली आणि हे सर्व झालं. मला खरं तर या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. प्लीज सर्व काही नीट समजून घ्या. मुळात मला या गोष्टीच पटत नाहीये. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्या बाई खूपच मोठ्याने ओरडतात आणि म्हणतात, पुरे झालं. काय चाललंय व्यंकट भाऊजी तुमचं? तुम्ही माझ्यावरती असे मोठमोठ्याने का ओरडताय? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी, मी तर एकही शब्द बोललो नाही. खरं तर तुम्ही जे बोलताय ते मी ऐकतोय, पण पराचा कावळा करणं हे तुम्हाला तर चांगलंच जमतं ना वहिनी, आणि तुम्ही तर ते अगदी व्यवस्थित करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा वहिनी, तुम्ही कितीही काही वागलात तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुम्हाला माफ करायची इच्छाच नाही. आता तर पुरे झालं. आता कितीही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करूच शकत नाही आणि मला तर आता बोलायची इच्छा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात, त्यांना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई लगेच व्यंकू महाराजांना बोलतात, व्यंकट भाऊजी, तुम्ही जे काही बोलताय ना ते मला चांगलं समजतंय बरं का. एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकट भाऊजी, तुमचं हे वागणं आत्ताच आत्ताच मला समजलंय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज मोठ्या बाईंना बोलता, तुम्ही जिला अपशकुनी म्हणता, जी या घरात आल्यामुळे या घरात हे वादळ आलं असं म्हणता, त्या मुलीने या घरासाठी काय काय केलंय काय काय नाही हे तुम्हाला सांगायची वेगळी गरजच नाही. मुळात तुमचं वागणं चुकीचं आहे, पण तुम्हाला पटणार नाही. तेव्हा लगेच ते गुरुजी बोलतात, व्यंकू महाराज, अहो मी खरं सांगतोय, अहो ही अपशकुनी आहे, अपशकुनी. तेव्हा व्यंकू महाराज कसलाही विचार न करता मोठ्या बाईंना बोलतात, वहिनी लवकरात लवकर या गुरुजींना इथून हकलवून लावा, कारण माझा यांच्यावरती विश्वासच नाही. मुळात ही माणसं अशी कशी काय वागू शकतात तीच मला कळत नाही. प्लीज या माणसाला आत्ताच्या आत्ता घरातून बाहेर काढा म्हणजे काढाच. आणि मला तर आता तुमचं काहीच ऐकायचं नाही वहिनी. मी एकदा सांगितलं ना तुमच्या या सर्व गोष्टी बंद करा म्हणून.
मुळात मला तुमच्याशी या विषयावरती बोलायचंच नाही. काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर मला या सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काही करेन. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघा व्यंकट भाऊजी, या मुलीमुळे जर का माझ्या मुलाच्या आयुष्यात वादळ येणार असेल तर मला ते चालणार नाही म्हणजे नाही. खरं सांगायचं तर मला या विषयावर बोलायचंच नाही. वहिनी पुरे करा तुमचं वागणं, कारण मला तुमच्या या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र त्या खूपच चिडलेल्या असतात. तेवढ्यात व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, एक गोष्ट सांगू का वहिनी, तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. प्लीज तुम्ही हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मी काहीही थांबवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मी जे काही करते ना ते योग्यच करतेय. तुम्हाला कदाचित समजत नाही म्हणून कदाचित तुम्ही असं वागताय, पण प्लीज जरा विचार करा तुम्ही काय वागताय या गोष्टीचा. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, वहिनी पुरे झालं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज मोठ्यानी बोलतात, खरं सांगायचं तर मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, या अपशकुनी मुलीला मी या घरात राहू देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांचा राग खूपच अनावर होतो आणि व्यंकू महाराज मोठ्या बाईंचं थोबाड फोडतात आणि व्यंकू महाराज मोठ्या बाईंना बोलतात, पुरे झाला, काय चाललंय तुमचं? मुळात तुमचं वागणंच मला पटत नाही आहे. असं का वागताय तुम्ही? असं वागून तुम्हाला काय मिळतंय देव जाणे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, काही झालं तरी मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तुमच्याशी आता बोलायची इच्छाच राहिली नाही. वहिनी, तुमचं वागणं तुमचं बोलणं कितपत योग्य आहे तुम्हाला कळतंय का? तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, बस झाला व्यंकट भाऊजी, आज तुम्ही माझ्यावरती हात उचलला तेही या अपशकुनी मुलीसाठी. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, माझं चुकलंच वहिनी, मला माफ करा. पण खरं सांगू का वहिनी, इंदू अपशकुनी नाही, तुम्ही मुद्दामून हे सगळं घडवण्याचा प्रयत्न करताय. पण प्लीज स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही किती चुकीचं वागताय ते. मुळात मला तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय आणि तुमची ही गोष्ट मला पटतच नाही आहे.
मुळात तुमचं हे वागणंच मला पटत नाही. काय झालंय काय तुम्हाला? असं का वागताय तुम्ही? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, आई पुरे झालं, आता हे सर्व बंद कर आई, कारण मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय. मुळात मला तुझे हे वागणंच पटत नाही आहे आई, प्लीज हे सर्व बंद कर. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज म्हणजे तुझा माझ्यावरती विश्वास नाही तर? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नाही आहे. तेव्हा लगेच अधोक्षज तिथून निघून जातो. तर अधोक्षज इकडे गोपाळला भेटायला आलेला असतो. तेव्हा गोपाळ अधोक्षजला म्हणतात, काय अधोक्षज महाराज, लग्नानंतरचे दिवस कसे आहेत, मस्त ना? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, पुरे कर गोपाळ दादा, मला सगळं काही माहिती आहे. मला काही माहिती नाही अशातला प्रश्नच नाही, मला सगळं काही कळतंय, मला सगळं काही सांगितलं इंदूने. तेव्हा गोपाळ म्हणतो, काय सांगितलंय? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, तुझ्याबद्दल आणि तिच्याबद्दल मला सगळं काही कळलंय. तू किती लपवण्याचा प्रयत्न केलास तरी सुद्धा मला सगळ्या गोष्टी समजल्या. तेव्हा मात्र गोपाळ म्हणतो, अदू तू या गोष्टीचा आता विचार नको करूस, कारण हे सगळं संपलंय, कारण ती इंदू आहेच तशी एक नंबरची खोटारडी. इकडे व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना बोलत असतात, काय करायचं मोठ्या बाईंचं, मला खरंच कळत नाही, कधी कधी समजतच नाही, पण काही करून मला इंदूबद्दल त्या जे काही बोलल्या ते आवडलेलं नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, हो पण तुम्ही हात उचलून चुकी केली. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदूला अपशकून बोलणाऱ्या मोठ्या बाईंवरती व्यंकू महाराजांनी हात उचलून चुकी केली का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.